कर्जमाफीसह जिल्हा बँकेच्या जाचक आणि जुलमी अशा कर्जवसुलीच्या विरोधात शेतकऱ्यांनी आता आंदोलन केलं, मोर्चा केला, तरी सुद्धा सरकारनं दखल न घेतल्यामुळं आता थेट अन्न व औषध प्रशासन मंत्री narhari zirwal यांना घेराव घालण्यात आलेला आहे. आपण सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आपल्याला माहिती आहे नाशिकची NDCC bank जी आहे, म्हणजेच जिल्हा मध्यवर्ती बँक नाशिक, या बँकेनं शेतकऱ्यांना नोटिसा पाठवल्या. त्या नोटिसाच्या माध्यमातून तुमची जंगम आणि स्थावर मालमत्ता जप्त करण्यात येईल, त्यातून कर्ज भरणा करून घेण्यात येईल आणि त्याच्या एकंदर त्याचा लिलाव करून त्याच्यामध्ये वाहतुकीचा खर्च, पोलीस संरक्षण या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर तळपायाच्या मस्तकामध्ये गेली होती की आपण खरंच शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये राहतो का, असा प्रश्न त्या ठिकाणी पडला होता. त्याच्याही पुढे जाऊन मग शेतकऱ्यांनी आंदोलन केलं, आंदोलनाची दखल नाही. शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर हजारोंच्या संख्येनं मोर्चा काढला. विशेष करून लाडक्या बहिणी मोठ्या पद्धतीनं त्या मोर्चामध्ये सहभागी झाल्या होत्या, तरी सुद्धा कुठल्याही प्रकारची दखल सरकारकडनं घेण्यात आलेली नाही. आणि विशेष म्हणजे महायुतीचे 13च्या 13 आमदार या नाशिकनं निवडून दिलेले आहेत. त्यापैकी narhari zirwal हे मंत्री आहेत, माणिकराव कोकाटे हे मंत्री आहेत, दादाजी भुसे हे मंत्री आहेत आणि विशेष म्हणजे 7 आमदार अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे त्या ठिकाणी आहेत. आणि असं असताना सुद्धा त्या शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही, म्हणून त्या शेतकऱ्यांनी narhari zirwal जे अन्न व औषध प्रशासन मंत्री आहेत, स्क्रीनवर फोटो तुम्ही बघू शकता, त्यांना घेराव घातलेला आहे. आणि अशा याच्यामध्ये मी तुम्हाला मागे सांगितलं होतं की बँकांची परिस्थिती कशी झाली आहे, वरून त्यांचा बॉस जो आहे बँकांच्या वरिष्ठ बँका वरिष्ठ अधिकारी त्या बँक कर्मचाऱ्यावर प्रेशर आणतायत, बँक कर्मचाऱ्यावर इकडे शेतकरी सुद्धा प्रेशर आणतायत की आम्ही कर्ज भरणार नाही म्हणतायत. त्यामुळे तोंड दाबून बुक्यांचा मार हा बँकांना तसा सहन करावा लागतोय, तसाच तो मंत्र्यांना सुद्धा सहन करावा लागतो आहे. याचं कारण असं आहे की narhari zirwal साहेब असतील, माणिकराव कोकाटे असतील, त्याच्यानंतर दादाजी भुसे असतील, यांना गंज वाटतंय की आमचा हा मतदार शेतकरी आहे नाशिकचा आणि याचा जे काय कर्जवसुली थांबली पाहिजे, OTS झालं पाहिजे, नॅशनलाइज बँकांप्रमाणे जिल्हा बँकेची तरतूद झाली पाहिजे किंवा सरकारनं कर्जमाफी करून यांचं कर्ज माफ केलं पाहिजे, हे त्यांना मनातून वाटतंय. परंतु ती जेव्हा तिकडं म्हणायला जातात, बोलायला जातात, तेव्हा त्यांना गप्प बसा असं 100% सांगण्यात येतंय. कारण की आपल्याला कालच्या पत्रकार परिषदेनं वगैरे त्या ठिकाणी बघायला मिळालं की सरकार त्या ठिकाणी पत्रकारांनी त्या सरकारला प्रश्नच विचारला नाही किंवा सरकारच इतकं बोलत होतं की पत्रकारांना प्रश्नच विचारू दिला नाही, कर्जमाफीचा प्रश्न विचारू नये याची पद्धतशीर काळजी त्या ठिकाणी घेतली होती. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा उद्रेक आता दिवसेंदिवस वाढत चाललाय, संयमाचा बांध आता फुटत चाललाय. त्यामुळं शेतकऱ्यांनी स्टेप बाय स्टेप ते चाललेले आहेत. त्यांनी आता मंत्र्यांना घेराव घातलेला आहे. उद्या मंत्र्यांवर ते चालून गेले तर वावगं वाटायला नको आणि ते चालून जायच्या आत सरकारनं शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य केल्या पाहिजे, अन्यथा या महाराष्ट्रामध्ये शेतकरी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि तो रस्त्यावर उतरला तर तुम्हाला पेलवल्या जाणार नाही. त्यामुळं अजितदादा पवार, devendra fadanvis साहेब, एकनाथराव शिंदे साहेब, एवढा गर्व बरा नव्हे, एवढा अहंकार बरा नव्हे. भल्या भल्यांचे घरं त्या ठिकाणी खाली झालेले आहेत. त्यामुळं तुमची सत्ता जायला वेळ लागणार नाही आणि भूतो न भविष्यते सपाटा तुमचा होईल. त्याच्याकरता दिलेलं आश्वासन तुम्ही पाळा, शेतकऱ्यांची karjmafi तुम्ही करा, अन्यथा 10 मार्चच्या तुमच्या अर्थसंकल्पामध्ये karjmafi जर नसली तर शेतकरी 100% रस्त्यावर उतरणार आणि मुंबईच्या तुमच्या विधान भवनाच्या दिशेनं चालायला लागणार. तुमचे पोलीस आमच्या लोकसंख्ये इतके नाही आहेत आणि त्यांनी पकडलं तर आम्ही जेलभरो आंदोलन करणार, परंतु आम्ही आता शांत बसणार नाही. karjmafi घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, ही आमची भूमिका आहे.